आष्टी फेस्टिव्हलचे शानदार उद्घाटन. पंडित नेहरू विद्यालयात सुंदर हस्ताक्षर स्पर्धेला मोठा प्रतिसाद. गणेशोत्सवानिमित्त आष्टी शहरात यंदा विविध शाळेत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी Aaj Marathi डिजिटल मीडिया माध्यम समूहाच्या वतीने आष्टी फेस्टिव्हलचे सोमवारी पंडित नेहरू विद्यालयात शानदार उद्घाटन समारंभ पार पडला. सुंदर हस्ताक्षर स्पर्धेला तब्बल 500 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. बीड जिल्ह्याच्या आष्टी शहरातील नगर बीड रस्त्यालगत असलेल्या पंडित नेहरू विद्यालयात सोमवार दिनांक 9 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता शाळेचे प्राचार्य सुरेश बोडखे यांच्या हस्ते आष्टी फेस्टिव्हलचे श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी स्पर्धा आयोजक तथा आज मराठीचे मुख्य संपादक अविशांत कुमकर, मुख्याध्यापक ज्ञानेश्वर राऊत, मुख्याध्यापक संतोष थोरवे, राजू ससाणे, सचिन मोटे, संजय घुमरे, उज्ज्वला मेहेर, स्वाती ससाणे, ज्ञानेश्वर शिरसाट, दीपक चौरे, तर गंगूबाई धोंडे विद्यालयात वंदना बोडखे, गव्हाणे विधाते, जंजिरे, विजय घुमरे आदी उपस्थित होते. यावेळी पंडित नेहरू, गंगूबाई धोंडे विद्यालय, श्री छत्रपती शिवाजी विद्यालय या शाळेतील विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात स्पर्धेत सहभाग घेतला. तब्बल 500 विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. या स्पर्धेतील विजेत्यांना प्रथम बक्षीस 3000 रुपये, द्वितीय बक्षीस 2000, तृतीय बक्षीस 1000, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता गणेश विद्यालय येथे लिंबू चमचा स्पर्धा होणार आहे, अशी माहिती स्पर्धा आयोजक अविशांत कुमकर यांनी दिली.